हां शेतकरी दादा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सुनील हरिभाऊ पारधी, मुक्काम पोस्ट गोवा, तालुका जिल्हा अकोला.
हां बरं, आणि आपला मोबाईल नंबर?
नव्याण्णव एकवीस त्रेपन्न शहाण्णव बत्तीस.
बरं बरं. हे धन्वंतरी कंपनीचं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आपल्या हातामध्ये आर पी एस शहात्तर, याचा वापर तुम्ही या ज्वारी या पिकावर केला नाही का?
हा, ज्वारी या पिकावर.
बरं, तर कसा कसा वापर केला?
आधी पेरणीच्या वेळेस बीज प्रक्रिया केली, नंतर आर पी एस शहात्तर आणि आपलं इम्युनोरिच कीटकनाशक याच्या तीन फवारण्या घेतल्या.
बरं. हं. हं, हं. हो, असं म्हणजे बियाला लावून बे बीज प्रक्रिया करून पेरणी केली आणि वरतून तीन स्प्रे केले आर पी एस शहात्तर आणि इमोनोरिस, म्हणजे धन्वंतरीची टेक्निक वापरलं तुम्ही ऑर्गॅनिक.
हा, तीन स्प्रे केले इम्युनोरिच धन्वंतरीचं टेक्निक वापरलं.
बरं, तर त्याचा तुम्हाला या ज्वारी या पिकावर काय काय फायदा जाणवला त्याबद्दल सांगा.
ज्वारी का पीक पिकावर म्हणजे वाढ भरपूर झाली, धांड्याची वाढ भरपूर झाली आणि कणस पण आता तुम्ही पाहतच आहात.
हं, हं. असं. हो, जाड कणसं आहेत एकदम.
हां, कणसाची हाईट कणस मोठा आहे, असं भरगच्च आहे आणि ज्वारीचे दाणे असे टपोरे दाणे आहेत.
हो, आणि हो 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 कणसं मोठे आहेत, लांब आहेत आणि पूर्ण शेंड्यापर्यंत दाणे भरलेले आहेत.
हा, कणस मोठे आहेत, शेंड्यापर्यंत दाणे भरलेले आहेत आणि जाड आहे,
जाड ज्वारी आहे. हे पण घ्या बरं आधी. हां, खूपच जबरदस्त.
हा, भरपूर. हो.
दाना टपोरा
हो हो हो. आणि असं सारखं पीक बसलेलं आहे, कुठेही पाहिलं तर सारखंच आहे.
सारखा आहे.
किती एरिया आहे हा ज्वारीचा?
कुठेही पहा, हा जवळपास पाच एकराचा
पाच एकराचा पट्टा असाच सारखा बसलेला आहे.
असा सारखा पाच एकराचा
बरं बरं, म्हणजे आर पी एस शहात्तरमुळे ज्वारीच्या पिकाची हाईट पण वाढली, तुमच्या डोक्याच्या वर आहे.
हाईट पण वाढली. हा, डोक्याच्या वर.
हो, घरी आहेत. मी शेतात जरा वावरात.
आणि
आपण इथे आता सध्या आता आपण शेताच्या एका कॉर्नरला आहे, तिथे आतमध्ये जर गेलो तर आतमध्ये आपण दिसत नाही, त्याच्यामध्ये एवढी वाढ झालेली आहे.
हो हो असं.
आणि याच्यापेक्षाही कणसाची साईज मोठी आहे.
हो, पण आता आतमध्ये आता एवढ्या गरमीच्या मोसममध्ये उन्हात आपण आतमध्ये जाऊ शकत नाही.
हा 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 विशेष म्हणजे आपण झाडाच्या धुऱ्याच्या झाडाच्या जवळपास आहे, झाडापाशी पीक हे हलकंच राहते.
बरोबर आहे, म्हणून आपण <laughs> हो, तरी पण हे काय आता धुरा इथे आहे आणि इथे आपण साईडलाच उभे आहे.
हा, साईडलाच उभी आहे, याच्यापेक्षा आतमध्ये जबरदस्त आहे.
चालेल चालेल. बरं, तर हा ऑर्गेनिक शेती करताना तुमचा खर्च नेहमीपेक्षा वाढला की कमी झाला असं काय वाटते?
कमी झाला, कमी झाला खर्च कमी झाला.
खर्च कमी झाला शेती करण्याचा. बरं, उत्पन्नात काय वाढ होईल असं वाटते तुम्हाला आता
उत्पन्नात माझ्या अंदाजे दीडीनं वाढ व्हायला पाहिजे नेहमीपेक्षा.
नेहमीपेक्षा? अरे वा वा, छान.
आणि मी याला सुरुवातीला पेरणी पेरती वेळेस आपलं गो गोरीच प्रॉम वापरला एक एक बॅग
गोरीच प्रोम आपलं खत टाकलं होतं. अरे वा वा, आपलं organic D A P.
organic D A P. रासायनिकचा एक दाणाही पण नाही, या रासायनिक खताचा एक दाणा पण नाही आणि केमिकलचं कोणची फवारणी नाही,
रासायनिक खतं दाणा टाकला नाही. अरे बापरे, छान.
हेच नाही. आणखी माझे दोन दोन एकर तीळ होता, तर त्या तिळ तिळालाही पण पेरते वेळेस त्याला बीज प्रक्रिया केली आर पी एस शहात्तर आणि आपलं बिजोरीच, नंतर त्याला दोन फवारणीचे डोस दिले.
असं. असं बरं, हे चांगलं झालं
तर तिळाचंही उत्पन्न यावर्षी म्हणजे वातावरणाच्या हिशोबानं बऱ्यापैकी आहे, बाकीच्यांपेक्षा बऱ्यापैकी आहे.
असं. अच्छा, म्हणजे बाकी इतर शेतकऱ्यांपेक्षा तुम्हाला चांगला ॲव्हरेज मिळाला.
हो हो
हं, हं, हं. बरं, आज पाहा ना की आज दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस, म्हणजे आज जवळपास साडेबारा वाजले आता शेतात आपल्याला.
तेवीस दोन हा हा
भर उन्हात आपण शेतात उभे आहे, तरी पण पिकाची क्वालिटी हिरवीकच आहे अजून बी एवढ्या कडक उन्हात, आणि पीक खूपच शानदार बसलेलं आहे, जबरदस्त छान.
हो हा हा हिरवी करत आहे. हो,
ते आलेल्या रिझल्टच्या बाबतीत तुमचं पूर्ण समाधान आहे?
पूर्ण समाधान आहे.
बरं बरं. आता हे पण शेतकरी आपल्यासोबत आहेत.
हो हो.
अ, अशा अ, पद्धतीचे ऑर्गॅनिक प्रोडक्टचे धन्वंतरी रिझल्ट पाहून अ, काय वाटते आपल्याला?
मला तरी वाटते सर की हे वापरणं आवश्यक आहे.
यस, प्रत्येक शेतकऱ्याने वापरणं गरजेचं आहे.
हो हो गरजेचंच आहे.
हं.
कारण इतर आपण जे कीटकनाशक कोणतं औषध वापरतो, टॉनिक वापरतो, त्याच्यापेक्षा हे जर वापरलं तर याच्यापासून शेतकऱ्याला फायदा पण आहे आणि पिकात उत्पन्न पण आहे.
हो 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 हां, बरोबर. हो, उत्पन्नातही वाढ होते.
कारण आता हे मी बी वापरलेलं आहे, त्याच्या हां त्याच्यानं अनुभव आहे, अनुभवावर बोलतो मी.
अच्छा, तुम्ही पण वापरता. हं, हं. बरोबर बरोबर बरोबर.
हो हो
आणि आज शेतकऱ्याला काय पाहिजे? रिझल्ट.
रिझल्ट पाहिजे.
<laughs>
रिझल्ट असून आपला पैसा इतर औषधात गमावल्यापेक्षा याच्यात पैसा गमावणे म्हणजे असं वाटते मला खूप फायदा आहे याच्यापासून.
हो हो हो, क्या कामी लागला.
हो, म्हणजे आपल्याला याच्यात तर फायदा आहेच उत्पन्नात, पण औषधीत जो पैसा इतर याच्यात जातो त्याच्यापेक्षा याचा पैसा बी कमी जातो.
<laughs> चालेल चालेल. हो हो. हं, हं. यस, बरोबर बरोबर.
हो
अर्थात तुमचं शेतकरी बांधवांचं या आर पी एस शहात्तरच्या बाबतीत म्हणजे धन्वंतरीच्या बाबतीत समाधान आहे.
हो हो समाधान.
बरं, बाकी शेतकऱ्यांना मग आता आपला काय सल्ला राहील या बाबतीत?
आजपर्यंत तर सांगितलंच आम्ही, पण आता बी म्हणणं आहे की हे वापरणं खूप गरजेचं आहे.
हां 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 हां, जरुरी आहे, वापरायला पाहिजे प्रत्येकाने.
हा जरूर आहे.
हं, चालेल चालेल चालेल.
आणि आपल्यासोबत हे जे दुसरे आणखी शेतकरी आहेत हे पण आपले धन्वंतरीचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, नेहमी वापर करणारे आर पी शहात्तर जवळपास दोन वर्षापासून हे आपला आर पी एस शहात्तर आणि सर्व प्रोडक्टचा वापर करत आहेत.
हां हां. अच्छा, बरं, तुम्ही पण वापरता. हं, बरं, म्हणजे आर पी एस शहात्तरचा तुम्हाला सुद्धा चांगला अनुभव आलेला आहे.
चांगला रिझल्ट भेटलेला आहे,
हं, चला छान. आपला हेतू पण धन्वंतरीचा तोच आहे की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे प्रोडक्ट पोहोचावं ऑर्गॅनिक, आणि शेतकऱ्याचा नेहमीपेक्षा खर्च कमी करून उत्पन्न जर वाढ होत असेल आणि जमिनीत जर सुधारणा होत असेल तर शेतकऱ्यांनी हे वापरायला हरकत नाही.
हरकत नाही.
हा बरोबर.
फक्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे हे आपलं काम आहे. अशाच या धन्वंतरीच्या माध्यमातून हे प्रोडक्ट आता आपण लोकांपर्यंत पोहोचूया. चालेल, जय धन्वंतरी.
जय जय धन्यवाद.
जय जय धन्वंतरी.